तर नमस्कार सगळ्यांना.
तर नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार सगळ्यांना.
कसे आहेत सगळे?
सगळे कसे आहेत ते?
बरे आहे ते, सगळे बरे आहेत.
बरे आहेत का सगळी?
माझी आई आली, भैया आलाय, योगिता आले, खुशी, शिवानी सगळे आले.
सगळी फॅमिली आली. तर डायरेक्ट माझं सांगत बसली सगळं.
है ना? तर आई ते सगळे आलेत, त्याच्यामुळं मी आज माझ्या नेहाच्या रेसिपीमध्ये आणि नेहाच्या किचनमध्ये बनवत आहे डाळबट्टी खायला. आता डाळबट्टी कुणी कुणी खाल्ले ती मला कमेंट करून सांगा आणि माझी डाळबट्टी कशी आहे ती पण तुम्हाला बघायची असेल तर माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आणि काय म्हणायचं होतं गं? काय म्हणायचं होतं? काय म्हणायचं होतं मला?
काय म्हणायचं होतं आता? काय माहिती
मला तरी. तर ए, ज्यावेळेस
पुढे बाबा जाऊ द्या. हा, माझा हात दुखायला लागला.
माझ्या भैयाला, माझ्या योगिताला म्हणावं मी दाळबट्टी करून घालते.
हा हा, योगिताला, भैयाला आणि आईला या सगळ्यांना, म्हणजे मी पण खाणार आहे, सगळ्यांना डाळबट्टी करून खाऊ घालणार आहे. तर माझी आगळी वेगळी पद्धत आहे, तुम्ही नक्की बघा. पोरीचा लागलाय हात दुखायला लागलाय, तर माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा आता. तर एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ. आपल्याला आणखीन एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि तिकडे तोपर्यंत तुम्ही बघू शकता तिथं मसुरीची डाळ आणि मुगाची डाळ असं मी शिजायला टाकलेले आहे, त्यात टोमॅटो वगैरे. आणि तुरीची डाळ पण टाकतात, पण तुरीची डाळीनं आम्हाला सगळ्यांना पित्त होते, त्याच्यामुळं तुरीच्या डाळीचा काही विषय येतच नाही.
आजी इथं लक्ष द्यायला लागली कशी करते म्हणून.
मी बी करते ना तुझं बघून बघून.
घरी गेल्यावर हा.
मला बी येतंय बसून, मी करते बघ.
अगं बाई, मी तुझ्याकडून तर शिकले.
अय, डाळबट्टी हिच्याकडून शिकली काय?
आमच्या गेल्या जन्मी आम्ही
ए का
शिळ तुकडं करायचो, त्याच्यात वरण टाकायचो आणि ती डाळबट्टी खायचो
डाळबट्टी खायचं कुरुम कुरुम. हा
कुरुम कुरुम. तर बघा आता असं मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल गरम करून थोडंसं मीठ चवीनुसार आणि ओवा टाकायचा आहे.
वा वा.
तर मी आता टाकून घेते.
ते काढतात टाकायचे बाई.
हा,
हां हां तसले हां. तर आता तेल बघा गरम झाले, तर आपण आता बंद करूया. तर ही मी ओवा टाकलाय, चवीनुसार मीठ पण टाकले. आता तेल टाकून ह्याला ना असं मिक्स करून घेऊया.
थोडस अगं गार तर होली की त्याला.
गार झाल्यावरच म्हणायला लागले काय मला काय परत बट्ट्या खायच्या का नाही त्या,
मग तू आताच करायला लागली ग.
तिथं जरा थोडंसं गार होऊन जाते ना.
आता कसं पिलूभाऊ म्हणतील तसं.
आणि आता ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊया, त्याच्यानंतर ना मळून घेऊया. तर बघा डाळ तर शिजली आहे बरं का.
वरण कशाला केलंय?
डाळबट्टी बनवली, डाळबट्टी. ओके हा
दालपट्टी,
डाळपट्टी नाही रे, डाळबट्टी.
डाळबट्टी. हे काय, हे काय?
भयानक ही गव्हाचं पीठ आहे आणि
चपाती आणि डाळ असं म्हण की सरळ सरळ.
चपाती नाही रे, डाळबट्टी.
मग
सांग तू सांग त्याला भाषेत त्याच्या
डाळबट्टी.
बट्टीतली डाळ.
बरं, आपण खाल्ल्यावर बघू जरा नेमकं काय विषय, जरा नवीन ऐकायला लागलोय मी.
डाळ बट्टी.
त्यानं पहिल्यांदाच खायला लागलाय, त्यामुळे माहित नाही.
काय माहित नाही आपल्याला.
तर ह्याला पहिल्यांदा खाऊ घालते.
जरा बघतो जरा कसं आहे काय, जरा माहिती आहे थोडंफार. ह्यात काय आळूच पाटे आहे.
पाणी वतले रे, पाणी वतले.
हा, म्हणजे उकडायला उकडायला.
हा, उकडायला.
उकळायला.
हा, थोडक्यात कळलं मला, एकंदरीत कळलं होय.
हुंडे हुंडे जे आहे ते उकडून घ्यायचे ते.
कर्नाटक भागातला आहे?
नाही, छत्रपती संभाजीनगर साईड.
होय, बरं बरं बरं, बघू आता केल्यावर जरा खाऊन दाखवतो मी कसं आहे जरा.
हा. हा, तोपर्यंत आपण का नाही असे बट्टे तयार करून घेऊ. आता हुंडे हुंडे त्याचे तयार करून घेऊ, कारण आपल्याला मस्त अशा लेअर बनवायचे ते, त्याच्यामुळं असं करावं लागते.
हुंडे हुंडे.
नाहीतर मग तुम्ही डायरेक्टली पण असं हुंडे करून टाकू शकता त्याच्यामध्ये, मग ते चांगलं लागणार नाही.
कसला डाळ बाटा असते दाखवा.
डाळ भाटा नाही हो, डाळ बट्टी.
आम्ही जरा तिला बनवते आता, परत आपण झाल्यावर दाखवते आपल्याला ते सगळे पद्धतशीर.
हा, असं बनवायचं.
एवढं मोठं मोठं असते.
हुंडा बनवायचं.
म्हणजे कोणी असं
अगं तिकडं.
एवढं मोठं मोठं.
काय असं.
हे असे हुंडे बनवायचे आणि ह्याच्यात ठेवायचे.
अहो, इथं काय ठेवायचं, चिरायचं आणि परत तळायचं.
असेच आपल्याला सगळे हुंडे बनवायचे आहे आणि पुढची रेसिपी तुम्ही नंतर ना बघू शकता. तोपर्यंत मी हे सगळं तयार करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, आता बट्ट्या शिजून झालेल्या आहेत त्या. तर आपल्याला बघा अशा चिरून घ्यायच्या आहेत. असं म्हणजे 6 भाग केलेत मी. तुम्हाला 4 करायचे असेल तुम्ही करू शकता. त्यानंतर इकडं आपल्याला डाळबट्टीचं वरण बनवायचं आहे आणि इकडं तेल ठेवलं आहे तळायसाठी आणि पेस्ट पण बनवले मी बघा इकडं. आणि आमचं काय झालंय, मध्येच गॅस संपल्यामुळे प्रॉब्लेम झालाय. तर आता मी फास्ट फास्ट करून घेते आता सगळं, कारण सगळ्यांना लागलेत भुका. भूक लागल्या, भूक लागल्या, लागले ना तुला? तर चला घेऊया आपण आता हे करून सगळं. तर आता तेल तापलंय, आपण मोहरी, जिरे, कढीपत्ता घ्या का त्याच्यातला कढीपत्ता आणि ही पेस्ट टाकूया. टाक टाक आणखीन थोडा. हो हो, <laughs> काय खरं नाही.
दाखव मसाला.
थांब थांब, आता हे आपण मसाला तळून घेऊया. इकडं सुहाना, आपल्याला ह्याच्यात ना थोडासा आता सुहाना टाकायचा आणि थोडंसं तिखट टाकायचं.
शिरू.
मस्त अशी वास यायला लागले बघा. तिखट थोडंसं टाकलंय, थोडीशी हळद टाकूया आपण त्याच्यामध्ये. आणि इकडं तेल पण आता तापलंय, आता त्याच्यात आपण ना बट्ट टाकूया आणि मस्त तळून घेऊया. तोपर्यंत इकडं माझं वरण पण होतंय. आता ह्याच्यामध्ये काय नाही, डायरेक्टली आता डाळ टाकायची. तर आता इकडे बघू शकता आपण एक बट्टी टाकून बघूया. बघा आता हे सगळ्या अशा बट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्यात.
चला आता बट्ट्याचं वरण तर झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि <clears throat> बट्ट्यात तळून झालेत अशा आपल्याला तळून घ्यायच्यात बघा. आता मी काढून घेते आणि सगळ्या बट्ट्या आपल्याला अशाच तळून काढायच्या आहेत बघा. हे चिरून घेतलेत आणि हे बघा कसं मस्त लाल लाल झालेत का नाही तळून. तर आपण आता हे सगळ्या काढून घेऊ आणि बाकीच्या राहिलेल्या आहेत ते मस्त असं तळून घेऊया. तोपर्यंत डाळ इकडं शिजते.
दमानं टाकू.
तर चला मैत्रिणींनो, मस्त डाळ बट्टी आपली तयार आहे, बट्ट्या पण तयार आहेत, इकडं डाळ पण तयार आहे आणि इकडं राहिले थोडीशी.
कसं काय?
आणि हे आमचा भेड्या बघा इकडं वाट बघत बसलाय.
काय बसली वाट बघत गरीबाला देणं ते काय नाही.
होईना झालंय, किती वेळचं झालं
तर केस उपटून काढली मी तेवढं माझ्या बाकी.
होय ना?
मग काय रागावायचा का नाही? असं कुठं असतं का? पटापट घेतो तर.
झालं झालं झालं. चला आता, चला आता आम्ही घेतो आता खायला मस्त आता. अय तर चला आता डाळबट्टी झाली.
झालं, सपाट सपाट झालं.
खुशा लागलं रडायला. कशी झाले?
खाऊन घ्या चला.
ए, एक नंबर झालंय.
चांगलं झालंय का?
नाथ खुळा, नाथ खुळा.
चपाती सगळं.
एक नंबर चपाती संग खाल्ली.
तू दिसते का? तुला काय दिलंय?
थोडीशी भेंडी टाक.
मला दिले तर का?
भेंडी.
या लेकराला काहीच नाही दिलं.
नाही का तिला दिलं काय?
नाथ खुळा, नाथ खुळा.
तर आमची डाळबट्टी जेवायला जेवा जेवा चला.
ठीक आहे, खा. लय काय जेवण.
हा.
आम्ही पण जेवण करून घेतो आणि आमची डाळबट्टी कशी वाटती ते नक्की
सांगा.
मध्ये कार्यक्रम.
कमेंट करून सांगा.
हा.
आवडली मला पण आवडली.
खरं म्हणते का कसं?
तिला एवढी कुठे दिली?
नक्की. चला, ह्यांना तर आवडली, आता तुम्हाला आवडते का नाही तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि मग कमेंट करून सांगा.
हा.
चला मला tata, bye bye.
Tata bye bye, या जेवायला.
चला, बाय.